अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की आज श्रावण मासातील दुसरा श्रावणी सोमवार अत्यंत महत्त्वाचा दिवस. संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, संपूर्ण श्रावण महिना हा कर्जमुक्तीसाठी, मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी आणि कामातील अडथळे दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो. श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांची सेवा करण्यासाठी, महादेवांची उपासना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आज श्रावणातील दुसरा सोमवार बघा, खूप मोठा दिवस आहे. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं महादेवांच्या सेवांची, व्रताची सुरुवात झाली असेल. कुणी घरामध्ये व्रत धरलं असेल, कुणी महादेवांच्या पिंडीवरती जाऊन अभिषेक घातला असेल, कुणी मंत्र स्तोत्र यांचं पठण केलं असेल. प्रत्येकाने आपापल्या यथाशक्तीनुसार आज काही ना काही नक्कीच केलं असेल. बघा, <clears throat> श्रावणातील प्रत्येक सोमवार हा महादेवांना प्रसन्न करण्यासाठी जितका प्रभावी असतो ना, तितकाच प्रभावी हा प्रत्येक सोमवार पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि घरात पैशांची म्हणजे पैशांची आवक जी आहे ना ती वाढवण्यासाठी खूप प्रभावी असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच सोमवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. ज्यांच्या आयुष्यात खूप कर्ज आहे, कर्ज कमी होत नाहीये, कर्जाचा हप्ता फिटला जात नाहीये, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी बघा हा उपाय खूप प्रभावी आहे. कारण कर्ज घेतलेली कुठलीच व्यक्ती तुम्हाला कधी हसताना दिसणार नाही किंवा कर्ज घेतलेली कुठलीच व्यक्ती तुम्हाला चार लोकांमध्ये नीट वावरताना दिसणार नाही. कर्ज घेताना सोपं वाटतं, पण जेव्हा फेडण्याची वेळ येते तेव्हा डोक्यात एकच असतं, हे कर्ज फिटेल कसं. बघा, जर तुम्ही कोणाकडनं पैसे घेतलेले असतील ते तुम्हाला परत द्यायचे असतील, तुमचे पैसे कोणीतरी घेतलेले असतील आणि त्याच्याकडनं तुमचे पैसे तुम्हाला परत हवे असतील, आर्थिक कुठलीही चणचण असेल, गरिबी दरिद्रता असेल, घरामध्ये खूप जास्त पैशांची समस्या असेल तर हा उपाय आवर्जून करा. याच उपायाने आपल्याच एका फॅमिली मेंबर म्हणजे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमधल्या एक ताई आहेत भक्ती वलटे म्हणून, या ताईंच्या आयुष्यातील पैशांची चणचण दूर केलेली. ज्या ताईंच्या आयुष्यामध्ये खूप कर्ज झालेलं, कर्ज काही केल्या कमी होत नव्हतं, कर्ज नील होत नव्हतं, त्या ताईंच्या आयुष्यात ज्या उपायाने चमत्कार घडवला, ज्या उपायाने त्या ताईंच्या आयुष्यातील कर्जातून पूर्णपणे त्यांना मुक्तता दिली, आज तोच उपाय आणि त्यांचा एक छोटासा अनुभव मी आपल्या चॅनलवरती सांगणार आहे. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला उपाय सांगते. आज संध्याकाळी एक 5च्या पुढे रात्री 12च्या कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी काय करायचं, शिवमंदिरात किंवा आपल्या देवघरात जिथे कुठे तुम्ही बेलाची पानं वाहिलेली असतील, शिवमंदिरात असेल किंवा आपल्या घरामध्ये जी शिवलिंग असेल त्याच्यावरती तुम्ही बेलाची पानं वाहिलेली असतील त्यातील 5 पानं तुम्हाला उचलायची आहेत. किती? 5. मोजून शिवलिंगावरतील 5 पानं तुम्हाला उचलायची आहेत आणि ही पाचही पानं जी आहेत ही पाचही पानं तुम्हाला हळदीमध्ये मिक्स करायची आहेत. थोडीशी सुकी हळद घ्यायची, ही सुकी हळद थोडी पाण्यामध्ये मिक्स करायची आणि पाचही पानांना लावायची. आता पाचही पानं तुम्हाला एका फॅन खाली किंवा जिथे थोडंसं ऊन वगैरे येत असेल, गरमी असेल अशा ठिकाणी तुम्हाला सुकवण्यासाठी ठेवायची आहे. पाचही पानं हळदीत मिक्स करून थोडीशी सुकली की त्याच्यानंतर काय करायचं, ही पानं तुम्हाला मिक्सरच्या भांड्यात टाकायची आहेत. समजा मिक्सरचं भांडं तुमच्याकडे नसेल, तुमच्याकडे खलबत्तं असेल, तुम्ही त्याच्यात घातली तरीही चालेल. वरून खलबत म्हणजे वरून एखाद्या दगडाने किंवा मोठं काहीतरी असं लोखंड असेल तर त्याच्याने त्या खलबत्त्यात तुम्हाला ती ठेचायची आहे. मिक्सरचं भांडं असेल तर त्याच्यामध्ये घालायचे आहेत, 1-2 वेळा मिक्सर फिरवायचा आहे आणि याची छान पूड पावडर तयार करायची आहे. ठीक आहे, बघा 5 <clears throat> बेलपत्रांची तुम्हाला पावडर बनवून घ्यायची आहे, अभिमंत्रित केलेलीच बेलपानं असावी. ठीक आहे, यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर 5 फुलवाती घ्यायच्या आहेत. छान 5 फुलवाती घ्यायच्या आहेत आणि एक मातीची पंटी घ्यायची आहे. जिथे शिवलिंग आहे, जिथे तुमचं देवघर आहे त्या देवघराच्या समोर एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा आहे, बाहेर त्याच्या बाजूला उदबत्ती लावायची आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. त्यानंतर त्या देवघरामध्ये ही मातीची पंटी ठेवायची आहे. मातीची पंटी ठेवली की त्याच्यानंतर ज्या फुलवाती घेतलेल्या आहेत त्यातील पहिली फुलवात, 5 फुलवाती घ्यायच्या आहेत, पहिली फुलवात तुम्हाला काढायची आहे आणि जी आपण बेलाच्या पानांची पावडर बनवलेली आहे त्यामध्ये ही पहिली फुलवात पूर्ण बुडवायची आहे. पूर्ण पूर्ण फुलवात त्याच्यामध्ये बुडवून झाली की त्याच्यानंतर मातीच्या पंटीमध्ये ती फुलवात ठेवायची आहे. 1 चमचाभर किंवा अर्धा चमचाभर गाईचं तूप घ्यायचं आहे आणि हे गाईचं तूप जे आहे ते त्या फुलवातीवरती घालायचं आहे. ठीक आहे, गाईचं तूप तुम्हाला त्या फुलवातीवरती त्या मातीच्या पंटीमध्ये वरून घालायचं आहे आणि आता ही फुलवात प्रज्वलित करायची आहे. फुलवात जशी प्रज्वलित होईल, जशी फुलवात देवघराच्या समोर पेटेल तसं तुम्हाला तिथे बसून महादेवांना आपल्या कर्जासंदर्भात प्रार्थना करायची आहे, कर्जमुक्त करण्यासाठी, कर्ज नील करण्यासाठी विनंती करायची आहे आणि त्यासोबत तुम्हाला जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम ऋण ओम ऋण मोचनाय नमः हर हर महादेव. ओम ऋण मोचनाय नमः हर हर महादेव.
ओम ऋणमोचनाय नमः हर हर महादेव. पुन्हा एकदा ऐका, ओम ऋणमोचनाय नमः हर हर महादेव. हा मंत्र म्हणून झाला, ती फुलवात पूर्ण संपेपर्यंत, अगदी ती शेवटी शेवटी विझायला येईपर्यंत हा मंत्र म्हणायचा. पहिली फुलवात थोडीशी विझायला आली म्हणजे संपत आली पूर्णपणे, तिची राख होत आली की लगेच दुसरी फुलवात घ्यायची. पुन्हा ही घेतलेली दुसरी फुलवात जी आहे ती त्या बेलपत्राच्या पावडरात बुडवायची. पुन्हा हे दुसरी फुलवात जी आहे ती त्या मातीच्या पंटीत ठेवायची, अर्धा एक चमचा तूप घालायचं आणि आता ही फुलवात प्रज्वलित करायची. पुन्हा ही फुलवात पूर्ण संपेपर्यंत विझेपर्यंत ओम ऋणमोचनाय नमः, पुन्हा हा मंत्र ओम ऋणमोचनाय नमः हर हर महादेव हा मंत्र म्हणायचा. अशा पाचच्या पाचही फुलवाती तुम्हाला या बेलपत्रामध्ये बुडवून इच्छा व्यक्त करून या मंत्राचा जप करून तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. पाचही फुलवाती पूर्ण पेटल्या, प्रज्वलित झाल्या, त्याच्यानंतर त्याची जी काही राख होईल ती राख थोडीशी थंड झाली की त्याच्यानंतर ही राख घराच्या बाहेर घेऊन जायची आणि एखाद्या झाडाखाली टाकून द्यायची. हा उपाय तुम्ही श्रावणातील प्रत्येक दिवशी करू शकता. प्रत्येक दिवशी नाही तर अगदी सोमवारपासून सलग पुढचा सोमवार येईपर्यंत केला, म्हणजे आजपासून मी हा उपाय केला, उद्या पुन्हा, परवा पुन्हा, या सोमवारपासून पुढच्या सोमवारपर्यंत सलग 8 दिवस जर हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात कधीच तुम्हाला पैशांची अडचण येणार नाही. आता मी तुम्हाला सांगते की आपल्या ज्या स्वामी भक्तताई आहेत यांच्या आयुष्यात खूप कर्ज झालेलं, गाडीवर कर्ज होतं, मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज होतं, घरावर कर्ज होतं. म्हणजे जेव्हा त्या माझ्याशी फोनवर बोलत होत्या तेव्हा अक्षरशः त्यांच्या विचारात सतत सुसाईडचे विचार येत होते की मला अगदी जगावंसं वाटत नाही आहे, इतकं कर्ज कसं फिटेल कळत नाही आहे, असं सगळं काही त्यांचं सुरू होतं. आणि तेव्हा मला वाटतं की श्रावणाच्या अगोदरच त्यांनी मला फोन केलेला, श्रावण महिन्याच्या अगोदर म्हणजे आषाढ महिन्यामध्ये. आणि मी त्यांना सांगितलं की श्रावण महिना सुरू झाला की हा उपाय किंवा ही रेमेडी जी आहे ना ती करायला सुरुवात करा. त्या ताईंनी श्रावणातल्या पहिल्या दिवशी हा उपाय करायला सुरुवात केली. पहिल्या दिवशी रोज बेलपत्र व्हायच्या, इच्छा सांगायच्या, महादेवांची सेवा करायच्या. संध्याकाळी ही बेलपत्र काढून ती मिक्सरमध्ये टाकून त्याची पावडर बनवायच्या आणि 5 फुलवाती या मंत्रासकट रोज देवघराच्या समोर जाळायच्या. तुम्हाला सांगते 15 दिवस गेले, 20 दिवस गेले, 25 दिवस गेले आणि शेवटी श्रावण संपायला शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिले. किती? 2 दिवस. शेवटचे 2 दिवस शिल्लक राहिले होते आणि या ताईंना काही अनुभव आला नाही. त्यांनी मला फोन पण केला की पूर्ण महिना होत आला, मी उपाय करते पण मला काहीच अनुभव येत नाही आहे. मी म्हटलं विश्वास ठेवा. आणि शेवटचे 2 दिवस राहिलेले आणि तुम्हाला सांगते त्याच दिवशी हे ताईंचे जे मिस्टर आहेत, या मिस्टरांनी काहीतरी शेअर गुंतवलेले होते. हे कुणालाही घरामध्ये माहिती नव्हतं, ते सुद्धा विसरले होते. एक 8 की 10 वर्षापूर्वी त्यांनी त्यांच्याच कंपनीमध्ये काही शेअर गुंतवलेले होते आणि जिथून त्यांनी ही सेवा केली किंवा जेव्हा तिथून त्यांनी हा उपाय केला, तर त्यानंतर ते जे शेअर आहेत ते शेअर तिपटीने झाल्याचे या दादांना एक लेटर आले. ईमेल IDला एक लेटर आले. सहज त्यांनी जेव्हा ते लेटर वाचले तेव्हा त्यांचे शेअर जे होते ते तिपटीने वाढलेले होते आणि त्यावेळेस त्याची किंमत काहीतरी एक 70 लाख रुपये होती. किती? 70 लाख. त्यांनी मला जसा तो मेल आला तसा फोन करून सांगितलं की खूप मोठा माझ्या आयुष्यात चमत्कार घडला. यांनासुद्धा माहिती नव्हतं की 7-8 वर्षापूर्वी यांनी काही शेअर गुंतवले होते आणि बऱ्याच लोकांचे शेअर म्हणजे त्यांच्यासोबत त्यांच्या मित्रांनीही गुंतवलेले होते, ते सगळे तोट्यातच गेलेले होते किंवा फ्रॉडमध्ये गेलेले होते, म्हणजे त्याचं काही हेच नव्हतं, ते ते विसरून पण गेलेले. पण बरोबर त्या दिवशी श्रावणातील म्हणजे शेवटचे 2 दिवस राहिलेले, आम्ही चहा पीत असं बाहेर बसलेलो आणि त्यांना मेल आला. मेल वाचत असताना त्यांचा विश्वास पण बसत नव्हता, पण त्यानंतर त्यांनी कंपनीमध्ये फोन केला, इन्क्वायरी केली, साहेबांना विचारलं, तेव्हा कळालं की 70 लाख रुपये जे आहेत ते 70 लाखांचे ते शेअर झालेले आहेत, तुम्ही काढू शकता किंवा हवं असेल तर तुम्ही ते अजून इन्व्हेस्ट करू शकता. पण आता गरज होती पैशांची, मग यांनी दुसऱ्याच दिवशी जाऊन ते काढले. म्हणजे खूप आर्थिक समस्या होत्या किंवा खूप चणचण होती, पण मनापासून या ताईंनी ही एकच सेवा केली होती आणि या एका सेवेने त्यांच्या आयुष्यात त्यांना एवढी मोठी अनुभूती आली होती. आज तोच उपाय तुम्हाला सुद्धा सांगितलेला आहे. खूप कर्ज असेल, पैशांची खूप चणचण असेल तर आवर्जून हा उपाय करा. तुमचंही कर्ज नील झाल्याशिवाय आणि आर्थिक चणचण सुटल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.